वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ सो यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अशोक चौगले, माजी सरपंच, डी एम चौगले ग्रुप, राष्ट्रवादी, सोनाळी, तालुका कागल.
गेले एक वर्ष झालं बारा जिल्ह्यांमध्ये शक्तीपीठ महामार्ग विरोधात आंदोलन शेतकऱ्यांचं सुरू आहे. समाजातील अनेक नागरी संघटना हे जे आहेत ते त्याला आंदोलनाला समर्थन करत आहेत. अनेक आमदार खासदार त्याचं आंदोलन समर्थन करत आहेत. सत्ताधारी पक्षातले देखील आमदार याला समर्थन करतात. असे असताना या आंदोलनाच्या मूळच्या मागणीकडे बगल देत त्यांनी काय केलेलं आहे की आम्ही पाच एप्रिलला सर्व सामाजिक संघटनांचं, शेतकरी संघटनांचं एकत्रित बैठक होते आणि बारा मार्च रोजी मोर्चा काढून देखील जर फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे जर भेटत नसतील तर त्यांना कोल्हापूरमध्ये आंदोलन त्यांना करायचं आणि त्यांची भेट घ्यायची, अशी साधारणपणे नियोजन आम्ही तीन तारखेला केलं होतं. आणि मी एक शिक्षक, समाजातील संवेदनशील नागरिक या नात्याने या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये कोणतंही आक्षेपार्ह किंवा प्रक्षोभक वक्तव्य मी केलेलं नव्हतं. कोणता व्हिडिओ हा प्रशासनाच्या हाती लागला आहे आयुक्त उपायुक्तांच्या माहिती नाही आहे. सरळपणे समजतंय की खासदार श्रीकांत शिंदे असतील किंवा एकनाथ शिंदे यांनी त्यांना आयुक्तांना उपायुक्तांना फोन करून सांगितलेलं आहे की यांच्यावरती कारवाई करा. आंदोलक शेतकऱ्यांनी ठरवलं होतं की जे आर्टिस्ट आहेत कुणाल कामरा यांनी जे गायलेलं गीत आहे विडंबनात्मक, त्याच्यामध्ये कोणाचं नाव देखील नाही आहे, असं गाणं जे आहे हे प्रतिरोधाचं आंदोलनाचं प्रतीक म्हणून त्या दिवशी वापरावं. आता हे सगळं करत असताना मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कशाचा राग आलेला आहे की शक्तीपीठ महामार्ग निवडणुकीपूर्वी त्यांनी रद्द करतो म्हणून सांगितलं होतं आणि आता पुन्हा ते रद्द करायला तयार नाही, त्याच्यापासून त्यांनी यू टर्न घेतलेला आहे, घुमजाव केलेला आहे. अशा वेळी मला असं वाटतं की ही जी निलंबनाची कारवाई जी केलेली आहे सूडबुद्धीनं, राजकीय सूडबुद्धीनं, याचा फेरविचार व्हायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की प्रशासनानं त्याचा स्वतः आत्मपरीक्षण केलं पाहिजे. अशा पद्धतीची कारवाईच्या विरोधात शेतकरी संघटना, शिक्षक संघटना, समाजातले अनेक नागरिक जे आहेत हे आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत आणि हे जर आंदोलनाला सामोरं जायचं नसेल तर प्रशासनाने ही कारवाई मागे घेतली पाहिजे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.